रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या आम्ही सकाळी लवकर उठून 5ला उठलो होतो. सगळी कामं पटापट आवरलीत आणि चला तर आता देवपूजेची तयारी करायची. तर चला म्हणलं देवपूजाला सुरुवात करायच्या अगोदर तुमच्याशी थोडंसं बोलावं. तर पाहता सकाळचे 6 वाजून 18 मिनिट झालेले आहेत. आणि तसं तर मी लवकरच उठते, पहाटे 5ला, 5 पावणे 5ला उठते, कारण आम्ही 3-4 जणी मैत्रिणी आहेत. तर आम्ही 12 महिने पहाटे 5ला फिरायला जातो. तर एखाद्या जर घरी पाहुणे आले, काय अडचण असली तरच आमचं फिरायला जाणं बंद होतं. आणि आज पण गुरुपौर्णिमा आहे ना, लवकर आम्हाला 8 वाजता परभणीला जायचे, घरातलं आवरून सगळं. तर मग फिरायला गेलं होत नाही लवकर 8 वाजेपर्यंत, म्हणून आज पण आम्ही फिरायला गेलेलो नाहीत. आणि आमचे पौळ महाराज होते सद्गुरू, तर आम्ही त्यांच्याकडून खूप ज्ञान घेतलेले, अध्यात्म ऐकलेले आणि ते लॉकडाऊनमध्ये शिव झालेले. आणि पाहणं कसं असतं, जे आमच्या अगोदर, आम्ही तरी नवीन होतो, जे आमच्या अगोदरचे जुने साधक होते ना महाराजाकडं 20-20 25-25 वर्षापासूनचे ज्ञान ऐकणारे अध्यात्म, तर महाराजांनी त्यांना काय केलं, आता आम्ही खेड्याहून परभणीला आमचं दररोज जाणं होत नाही ना, कधीतरी अधूनमधून एकादशीला जाणं व्हायचं. तर महाराज आमचे जे जुने साधक आहेत ना, असे खूप साधकांना त्यांनी परवानगी दिली. आमचे पवार महाराज पण आहेत, तर त्यांना म्हणले तुम्ही खेडून येणं यायला वेळेवर येणं होत नाही दररोज, तर तुम्ही काय करता, यांच्या गावाला जाऊन यांच्या पोथ्या घेत जा, यांना पोथ्या सांगत जा म्हणून. तर आमच्या पवार महाराजांना आम्हाला खूप वर्ष म्हणजे 9-10 वर्ष झाले ते आमच्या इथे येत होत्या. अशा थोड्या बंद झालेल्या आहेत, कधी 4 दिवसाला, 2 दिवसाला, कधी दररोज. पुन्हा त्यांचे कीर्तनं, प्रवचनं, पोथ्या आमच्या इथं खूप झाल्या. आम्ही 10-20 जणीचा एक ग्रुपच होता अध्यात्म ऐकायचा. आणि पहा कसं आहे, महाराजांना नाही का खूप अध्यात्म सांगायचे, एक सत्संग हॉल आहे परभणीमध्ये, तर तिथं आम्हाला दररोज पोथ्या सांगायचे. आम्ही जायचो 4-2 दिवसाला, असं कधी कधी एकादशीला, 8 दिवसाला. तर महाराजांना असा मोबाईल कधीच आवडत नसं, मोबाईल हातात पण घेत नसं. पण पहा कळून आल्यासारखं त्यांनी काय केलं, लॉकडाऊनमध्ये शिव व्हायच्या थोडे दिवस अगोदर ते अशा परगावचे खेड्यातले ना पोथ्या वेळच्या वेळेवर ऐकणं होत नाही, तर त्यांनी असं मोबाईलवर पोथ्या सांगायला सुरुवात केलं गुगलवर. तर पहा कसं म्हणजे देवाची कृपा असते. आणि गुगलवर पोथ्या त्यांनी सांगायला सुरुवात केली असे परगावच्यासाठी, तर त्या थोड्या दिवसात ते शिव पण झाले. आज गुरुपौर्णिमा पण आहे आणि आज गुरुवार पण आहे. तर आम्ही आता आवरून सगळं 8 वाजता जाणार आहे, स्वामी केंद्रात जाणार आहे.
पुन्हा आमचे पवार महाराज आहेत, आम्हाला जे पोथ्या सांगत होते त्यांच्याकडे प्रवचन कीर्तन आहे, तर तिथं पण आम्ही जाणार आहेत. आणि आमच्या महाराजांची समाधी आहे, तिथं पण आम्ही दर्शनासाठी जाणार आहे. तर आता माझी सुनबाई पण घरात आवरायला आहे, पण आता छोटंसं बाळ आहे ना घरात, तर त्या बाळाच्या सोयीनुसारच आपल्याला घरातले कामं हे आवरावं लागतात ना. तर चला, तिला पण मी आज सोबत घेऊन जाणार आहे स्वामी समर्थ केंद्रा दर्शनाला. तर चला, आता आज आम्ही आज कुठं कुठं जाणार आहे, फिरणार आहे, तिथे तिथं मी तुमच्याशी थोडंसं शेअर करायचा प्रयत्न करू. चला तर मग आता आवरायचं आहे, आता चला देवपूजेला सुरुवात करा.
तर पहा, सकाळ सकाळ तुळशीची मस्त पूजा, पुढं तुपाचा दिवा, उदबत्ती, किती भारी वाटतं. तुळशीची पूजा झाल्यानंतर लगेच उंबरठ्याची पण पूजा केली, हळदीचं लेपन दिलं. तसंच मी दररोज पूजा करते उंबरठ्याची, पण दर गुरुवारी आणि पौर्णिमेला हळदीचं लेपन देते. आणि उंबरठ्याची पूजा झाली, तुपाचा दिवा लावला आणि मग नंतर घरात देवघरात घरातली पूजा पहा तुम्ही, मस्त अशी देवघरात पण पूजा झाली. आणि त्यानंतर बाजूला ग्रंथ आहेत. तर पहा, मला ग्रंथाची खूप आवड आहे वाचनाची, अध्यात्माची. काय काय ग्रंथाचं मी पारायण पण केलेलं आहे. तर पहा, अशी मस्त पूजा झाली आणि उशीर झाला ना, घरी 8ला जायचं तर 8च्या कीर्तनाचा टाईम पण आम्हाला 9, 9:30 वाजल्या. म्हणून मी घाई घाई एक पांढरी साडी, कीर्तनाची टाळ सोबत घेतला आणि निघालो आम्ही गाडीकडं. आमची गाडी तिकडं हॉटेलच्या समोर उभा असते. तर पहा, सुनबाई पुढं, मी मागं, घाई घाई निघालो तर आणि पाहते समोर हॉटेल आहे. तर गाडीजवळ आलो तर मग मालक बसले होते गाडी चालू करायला. तर मालक म्हणले, आवरा लवकर, चला बसा बसा, तुमचं कीर्तन जाईल म्हणले. मग गाडीत बसलो, तेवढ्यात आम्हाला कृष्ण कमळाच्या आठवण झाली फुलाची, कारण आमच्या हॉटेलसमोर कृष्ण कमळाचा वेल लावला होता. तर पहा, किती मस्त अशी कमान झालेले, खूप वाढलेले. आता पावसाळ्यात तर मस्त अशी त्याची ही होते, वाढ होते. तर पहा, मग ते एक भैया उभा होता, त्याला म्हणलं आम्हाला थोडी कृष्ण कमळाची फुलं देतो का म्हणलं, आम्ही चाललोत म्हणलं गुरु महाराजांच्या दर्शनाला. तर त्यांनी फुलं दिली थोडीशी. तर पहा, किती मस्त अशी फ्रेश फुलं आहेत. तर मग फुलं घेतली आणि निघालो परभणीला. तर मालक गाडी चालते, त्यांच्या बाजूला त्यांचे मित्र पण होते बसलेले. आणि पहा, आम्ही दोघी मागं. तर माझा नातू पण माझ्या मांडीवर होता. तर पहा, त्याला मी म्हणलेले, हाय बाय बाय कर सगळ्यांना, तर ते पाहू लागला. तर चला तर मग परभणीला. आता परभणीला जिथं पवार महाराजाचं घर आहे कार्यक्रम, तिथं स्वामी महाराजाचं केंद्र पण तिथं जवळ आहे. तर आता पाहू म्हणलं कीर्तन सापडतं, तर नाही सापडलं, पण आम्हाला उशीर झाला. तर पवार महाराज कीर्तन संपलं होतं आणि आता प्रवचन चालू होते त्या ताईचं. ह्या पण ताई आमच्याच गावच्या आहेत. तर मग घाई घाई मला पांढरी साडी बदलणं झालं नाही, काय नाही आहे त्या साडीवर मी 10 मिनटं प्रवचन ऐकलं. आणि प्रवचन तर पहा, आमच्या गुरु महाराजाचा फोटो पण आहे, किती मस्त, घ्या दर्शन सगळे. तर मग लगेच फुलाचा वर्षाव बघा, ज्या संताच्या नामस्मरणानं एवढा आनंद सोहळा आहे, फुलाचा वर्षाव त्या संतांना प्रत्यक्षात किती त्रास झाला असेल. तर पाहता हे प्रवचन झालं, फुलं पण सगळ्यांनी टाकले. आणि त्यानंतर लगेच पवार महाराज म्हणले, हरिपाठ पण घेऊ आणि नंतर आपला महाप्रसादाचा कार्यक्रम होईल म्हणले, कारण तिथं जेवणाचं पण होतं. तर हरिपाठामध्ये पहा मी अशा नमुन्याच्या पावल्या, 2-3 नमुन्याच्या पावल्या खेळलोत. आणि हरिपाठामध्ये मग मी कसं जे आहे त्या साडीवरच मी हरिपाठ पण केला. मला साडी बदला वेळ भेटला नाही, सोबत घेतली खरी पण. आणि हरिपाठ संपल्याच्या नंतर पवार महाराजाला पेढ्याचा प्रसाद चारला आणि तिथून लगेच आम्ही स्वामी केंद्रात आलो जेवण करून. तर तिथं धुनी चालू असते दत्तात्रय महाराजाची, तर तिथं होमाला बसलेली भक्त मंडळी होती. तर आम्ही तिथं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही इकडं स्वामी महाराजाच्या दर्शनाला आलोत. तर ज्या ताईचं प्रवचन चालू होते त्या ताई पहा माझ्याकडं सोबत उभा आहे, ते आमच्या गावचेच होते ना. तर माझा नातू कंटाळा होता म्हणून मी त्याला थोडंसं खाली सोडलं आणि दर्शन घेतलं. तर खरं तर नाही का स्वामी महाराजांच्या दर्शनाला आलं ना, केंद्रात आल्याबरोबर एवढं फ्रेश वाटतं, तर वाटते प्रत्यक्ष जसं का स्वामी महाराजच आपल्याकडं पाहिलेत. तर पहा मंडळी, घ्या तुम्ही पण स्वामी महाराजाचं दर्शन. तर पहा माझी सूनबाई पण पाया पडाल्यात. तर मस्त आम्ही दर्शन घेतली स्वामी महाराजाची आणि पुढं आम्हाला गुरु महाराजांच्या पण समाधीच्या दर्शनाला जायचं होतं. तर पहा किती मस्त स्वामी महाराजाचे वाटायलेत, प्रत्यक्ष आपल्याकडेच पाहिलेत. मग तिथून आम्ही दर्शन घेतलं, थोडंसं थांबलो आणि तिथून लगेच आम्हाला पुढं उशीर होत होता म्हणून आम्ही तिथं महाप्रसाद होता कढी भाताचा, तर मग ते महाप्रसाद घेतला आणि पुढं जायच्या घाई गडबडीनं आम्ही प्रसाद घेतला आणि तिथून निघालो होतो आम्ही लगेच.
तर पहा आम्हाला यायला 5 साडेपाच वाजल्या आणि आल्याच्या नंतर आम्ही खूप फिरून दिवसभर थकून आलतो, त्यामुळं थोडासा आराम केला. आता 7:30 7 वाजल्यात. तर चला तर म्हणलं तुमच्याशी थोडंसं बोलून व्हिडिओचा शेवट करू, कारण सकाळी आम्हाला जायलाच 9 9:30 वाजले, 8ला जायचं होतं, पण छोट्या बाळामुळं थोडंसं आवरायलाही उशीर झाला. तर तोपर्यंत पवार महाराजाचं कीर्तन पण संपलं. मग नंतर आम्ही दुसऱ्या ताईचं प्रवचन, हरिपाठ, तिथंच पुन्हा प्रसाद होता जेवणाचं, ते आटपून आम्हाला तिथंच त्यांच्या घरीच 2-2:30 वाजल्या. तिथून आम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात गेलो आणि तिथं पण महाराजांचं दर्शनही घेतलं. पण आज गुरुपौर्णिमेमुळं तिथं गर्दी होती ना, तर तिथून मग आम्हाला प्रसाद तिथं पण घेतला आणि तिथून गुरु महाराजाच्या समाधीच्या दर्शनाला गेलो. तोपर्यंत 4 4:30 वाजल्या आणि तिथं पण कार्यक्रम कीर्तनाचे होते, ते पण अगोदरच आटोपले होते. पण आम्हाला तिथं काय तुमच्याशी शेअर करता आलं नाही, कारण आमचं छोटं बाळ जरा दिवसभर फिरून थोडंसं चिडचिड करू लागलं. मग आम्ही फक्त समाधीचं दर्शन घेतलं आणि 5 मिनिटात आम्ही आमच्या गावाकडं आलो. तर 5:30ला आलो, तर आल्यानंतर थकलो, साड्या बिड्या चेंज केल्या, थोडासा आराम केला. तर मंडळी तुम्हाला आमचा आजचा गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ थोडा एक दिवस लेट येईल, कारण माझ्या मोबाईलचा थोडासा प्रॉब्लेम आहे. आजच न्यायचा होता रिपेरिंगला, पण आम्ही म्हणलं चला आज गुरुपौर्णिमा आहे, आम्हाला थोडासा व्हिडिओ शूट करून येऊ द्या. तर चला तर मग कसा वाटला आमचा गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ? आवडल्यास मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. राम.